राहणार कैसर कॉलनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथून 2019मध्ये सेवानिवृत्त झालेला आहे. माझा प्लॉट गारखेडा परिसर विश्रांतीनगर येथे प्लॉट नंबर 4A हा असून हा प्लॉट माझ्याकडे 2008 पासून माझ्या ताब्यात आहे. सदरचा प्लॉट मी श्री बाळासाहेब सानप याच्याकडून विकत घेतलेला आहे. सदरचे त्यानंतर जे आहे सदरच्या प्लॉटवर श्रीधर जोशी व इतर काही लोक ताबा करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी जे आहे एक बोगस स्वरूपाचा जे आहे बॉन्ड तयार केला. सदरचा प्लॉट हा मी बाळासाहेब योगीराज सानप त्याच्याकडनं विकत घेतलेला असून तो 21/10/2008 रोजी विकत घेतला आणि श्रीधर जोशी यांनी 27/10/2008 खरेदी खत दाखवतोय की ते बोगस स्वरूपाचं आहे. सदरच्या प्लॉटवर जे आहे की योगीराज सानप याला ज्यावेळेस मी विचारलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी कुणालाच लिहून दिलेला नाही तुमच्या व्यतिरिक्त, तरी पण त्याच्यामध्ये जोशी हा मला त्रास देत आहे, पोलिसाच्या मार्फत त्रास देत आहे. या भागामध्ये राहणारे एक अंकुश जाधव म्हणून आहे, ते पत्त्याचा क्लब चालवतात. त्याच्या आणि पोलीस स्टेशनमध्ये लागेबांधे आहे. त्या लागेबांधेच्या आधारावर पोलीस मला माझ्या मिळकतीपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. काही काही दिवसापूर्वी मी ते प्लॉटवर माझा बॅनर लावला आणि निळे झेंडे लावले, तर पोलीस मला वारंवार म्हणतात की ते काढून टाका आणि मला तिथं प्लॉटवर जाण्यापासून त्यांनी पाबंद केलेला आहे.
आपण तुम्हाला एकट्याला केलं का दोन्ही पार्टींना करण्यात आलं?
मला एकट्याला केलेलं आहे. दुसऱ्याचं काही कागदपत्र विचारले पण त्यांनी काही आम्हाला दाखवलं नाही. ते
पोलीसवाल्यांची भूमिका काय आहे, तुम्हाला काय वाटतं?
पोलिसाची भूमिका जी आहे मला सहकार्यच करत नाही पोलीसवाले.
दिवाणी स्वरूपाचा दावा असल्यावर पोलीस हस्तक्षेप करतायत हे चुकीचं आहे असं वाटत नाही?
नाही, सदरचा दावाचा हा मूळ हा दिवाणी स्वरूपाचा आहे म्हणून पोलीस स्वतः सांगतात मला. आणि त्यानंतर जे आहे पोलीसवाले मला म्हणतात की तुमच्यावर गुन्हा दाखल करेल.
याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याची आपण कधी भेट घेतली का?
मी पोलीस आयुक्ताकडे निवेदन दिलं आणि सहाय्यक पोलीस आयुक्त यांना प्रत्यक्षात भेटून त्यांनाही निवेदन दिलं. त्यांच्याकडे माझी कैफियत मांडलेली आहे. परंतु
काय वाटतं, यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप असं वाटतंय?
हो, याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप तर वाटतोच वाटतो आणि दुसरी गोष्ट की या गुंडाचा पण हस्तक्षेप त्याच्यामध्ये जास्त वाटतोय.
जो अंकुश जाधव जो आहे त्याचा पण त्याच्यामध्ये आहे. त्याच्यासोबत एक रवी गायकवाड म्हणून आहे, तो BJPशी संलग्नित आहे आणि त्याच्यामुळे जे आहे मला जास्तीत त्रास होत आहे.
झेंडे काढण्यासाठी पोलीसवाल्यांनी आपल्याला काही लेखी नोटीस दिली का?
नाही, झेंडे काढण्यासाठी मला काही लेखी स्वरूपाचे काहीच दिलेलं नाही आहे.
आपण याबाबत मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री यांच्याशी संपर्क करणार का?
हो, त्यांना निवेदन पाठवलेलं आहे. मी त्यांना पाठवलेलं आहे, अनुसूचित जाती आयोगाला पाठवलेलं आहे.
आपली पुढील लढाई काय असेल?
आता मला जर समजा मला आपल्या माध्यमातून न्याय मिळावा ही एक अपेक्षा करतोय आणि जर समजा मला जर न्याय मिळाला नाही तर मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. सध्या मी जे आहे BP आणि शुगर याचा पेशंट आहे आणि वारंवार मी पोलिसांना सांगूनही मला हे सारखं टेन्शन देत आहे. यामध्ये माझं काही बरं वाईट होण्याची शक्यता आहे.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.